शहरामध्ये तसेच नाना नानी पार्क या ठिकाणी धुण्याची दुर्गंधी पसरत आहे, जेणेकरून या ठिकाणचे शौचालय अस्वच्छता असल्यामुळे इथल्या नागरिकांना, इथल्या महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना याचा सण त्रास करावा लागत आहे. त्यामुळे आम्ही आज प्रभुराज प्रतिष्ठान व नाना नानी पार्कच्या वतीने इथे गांधीगिरी करून लोटांगण घालून रिकामे लोटे हातात घेऊन ह्या प्रशासनाचा निषेध केला आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना न्याय मिळावे, जेणेकरून ह्या शौचालयाची स्वच्छता राहावी आणि नागरिकांना आपल्या आरोग्याची काळजी घेऊन आपले आरोग्य स्वच्छ राहावे आणि आपल्या आरोग्याची काळजी करण्यासाठी या नागरिकांनी इथं ह्या शौचालयासमोर निषेध केलेला आहे, जेणेकरून प्रशासन जागी होऊन ह्या शौचालयाची स्वच्छता करावी आणि नागरिकांना न्याय द्यावा.
लातूर महानगरपालिकेतर्फे आपल्या लातूरमधले प्रसिद्ध असलेले ठिकाण नाना नानी पार्क इथले सुलभ शौचालयाची दुरुस्त अवस्था महानगरपालिकेच्या काही अंतरावर असून महानगरपालिकेचे कर्मचारी याची नीट पाहणी करत नाहीत. ह्या गोष्टीमुळे इथे येणाऱ्या सकाळी मॉर्निंग वॉकचे ज्येष्ठ नागरिक किंवा महिला, लहान मुलं, मुली हे सर्व इथं बागडण्यासाठी येतात, फिरण्यासाठी येतात, पण त्यांना शौचालयाची कुठलीच व्यवस्था नसल्यामुळे ह्या शौचालयाचा आम्ही गांधीगिरी करून आणि महानगरपालिकेला गांधीगिरी करून ह्या शौचालयाची द्रुत अवस्थेची आठवण करून देत आहे. तरी पण महानगरपालिका जागी व्हावं ही मी त्यांना विनंती करतो.